यज्ञ बाळाला न्याय मिळवून आरोपीवर कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा द्यावी. सकल हिंदू समाज जालना. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावातील चिमुकली यज्ञा हिला न्याय मिळवून आरोपीवर कठोर कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आज जालन्यातील सकल हिंदू समाज, सोनार समाज, सर्व राजकीय पक्ष व सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी जालन्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सराफा बाजार, फुल बाजार, अलंकार चौक ते मामा चौक येथे मूक मोर्चा काढून जिल्हा पोलीस प्रशासक अजयकुमार बन्सल, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांना निवेदन देण्यात आले. मोर्चामध्ये आरोपींना तत्काळ अटक करून आरोपीवर फाशीची शिक्षा देण्यात यावी या नावाची फलके लावण्यात आली असून या मोर्चामध्ये भारतीय जनता पार्टीचे उपनगराध्यक्ष भास्कर दानवे, शिवसेनेचे शहर प्रमुख विष्णुभाऊ पाचफुले, सोनार समाजाचे ज्येष्ठ नेते तथा माजी नगरसेवक महेश दुसाने, बाला परदेशी, विष्णू वाघमारे आदी समाजसेवक यांची व सोनार समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Bureau reporter, Mahamaya news.